कमी सामानामध्ये एकदम परफेक्ट अशा चकल्या बनवायच्या आहेत. तर त्यासाठी मी सामान तीन वाटी तांदूळ घेतलेले आहेत, बघू शकता. इथं राशनचे तांदूळ मी वापरलेले आहेत. तीन ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. एक ग्लास हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि थोडेसं ते लाल कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत तांदूळ. तांदूळ भाजल्याच्या नंतर लगेच डाळ भाजून घ्यायची आहे. तर मी इथं तीन ग्लास तांदूळ आणि एक ग्लास हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि थोडेसे मी त्याच्यामध्ये तीळ पण टाकणार आहे, मुगाची डाळ टाकणार आहे, बघू शकतात. तर इथं मी भाजून घेत होते, छान असे लाल कलर येईपर्यंत भाजून घ्यायची, जास्त पण नाही भाजून घ्यायची. तर इथं लगेच मी इथं डाळ भाजून घेतली. थोडेसे तीळ टाकणार आहे मी. तीळ टाकल्यामुळे काय छान असं चव छान लागते. तर इथं मी थोडेसे पोहे पण टाकलेले आहेत, एक अर्धा ग्लास टाकलेले आहे. सर्व एकत्रित भाजून घेतलं आणि छान असं थंड होण्यासाठी ठेवलं आणि लगेच मग ते गिरणीमध्ये दळून आणायचं. तर मी बघू शकता इथं लगेच दळून आणलं आणि त्याच्यामध्ये डबल थोडेसे तीळ टाकले भाजून, तर ती टाकून घेतले. लगेच त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकून घेतलं आणि मी जिरे आणि ओवा थोडासा मिक्सरमधून काढलेला होता तो टाकून घेतला आणि त्याच्यामध्ये गरम तेल टाकून घेतलं आणि हाताने असं एकत्र सर्व करून घेतलं, बघू शकता. लगेच इथं गरम पाणी करून घ्यायचं आणि सर्व जसं पाणी लागेल तेवढंच टाकून घ्यायचं आणि चमच्याच्या सहाय्याने सर्व एकत्रित करून घ्यायचं. पाणी गरम असतं, बघू शकता. खूप छान असं मी पीठ मळून घेतलं, तेल ठेवलं इथं लगेच कढईमध्ये आणि अशी छान अशा खूप छान अशा माझ्या चकल्या एकदम परफेक्ट झालेल्या होत्या, तुम्ही बघू शकतात. तर खूप छान असा घरामध्ये स्मेल येत होता. तर तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने एकदा ट्राय करा. तर बघू शकता किती छान अशा चकल्या झालेल्या आहेत. अगदी थोडेसे सामानामध्ये जे आपल्या घरामध्ये आहेत त्या सामानामध्ये बघू शकता. तर नक्की कमेंटमध्ये सांगा, आवडले असेल तर लाईक शेअर.